नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रात्रीची वेळ होती, दहा वाजले होते. त्याच वेळेस एक पुरुष एका विवाहित महिलेच्या घरात आतमध्ये शिरतो. ती महिला पण त्या पुरुषाला आपल्या घराच्या आतमध्ये घेते. घरामध्ये पहिल्यापासूनच त्या महिलेचा भाऊ झोपून होता आणि त्यानंतर जेव्हा दोघे एकमेकांसोबत बसून बोलत होते, एकमेकांसोबत मजा करत होते, त्याच वेळेस त्या महिलेचा नवरा अचानक त्या घरामध्ये शिरतो आणि दोघांना त्या अवस्थेमध्ये पाहतो. त्या दोघांना असं बघताच त्याचा राग अनावर होतो आणि त्यांच्यामध्ये वाद सुरू होतो. तो आपल्या बायकोवर हात उचलतो, तिला मारण्याचा प्रयत्न करतो, पण जो जो त्याचा प्रियकर होता तो त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो. अशामध्ये घरामध्ये झोपलेला त्या महिलेचा भाऊ होता, तो उठतो आणि पाहतो की घरामध्ये तर खूप मोठं प्रकरण झालं आहे. त्यानंतर त्या घरामध्ये एक भयंकर हत्याकांड घडते. तर काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही संपूर्ण घटना सुरू होते यवतमाळ जिल्ह्यामधून. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक तालुका आहे दिग्रस. दिग्रस तालुक्याचे एक गाव आहे जमशेदपूर. त्या गावामध्ये दोघे नवरा बायको एक साधारण जीवन जगत होते. जास्त पैसे नव्हते, पण ते एक सुखी संसार करत होते. जे पती होते त्यांचं नाव होतं दत्तात्रय राठोड आणि त्यांचं वय होतं जवळपास बत्तीस वर्ष आणि त्यांची पत्नी होती ललिता राठोड. त्या महिलेचं वय होतं पंचवीस वर्ष. दोघांना दोन मुले देखील होती. गावामध्ये जास्त काम राहत नव्हते आणि त्यांच्या घरी जास्त शेती नव्हती. त्यांना काम केल्याशिवाय काहीच पर्याय नव्हता आणि गावामध्ये त्यांच्या लायकीचे कामसुद्धा भेटत नव्हते आणि काम असल्यावर पण त्यांना जास्तीत जास्त दोनशे तीनशे रुपये मिळत होते आणि त्या पैशामध्ये त्यांचा गुजारणा होणं खूप जास्त कठीण होतं. अशामध्ये त्यांनी विचार केला की कुठेतरी बाहेर जाऊन काही दिवस काम करावं आणि एक चांगला पैसा जमा करावा. आणि त्याच वेळेस ऊस तोडीचा सीझन चालू होता. तर त्यांनी विचार केला की ठीक आहे, आपण काही दिवस ऊस तोडण्यासाठी बाहेर कुठेतरी जाऊ आणि नंतर खूप सारे पैसे कमवू आणि घरी परत येऊ. त्यानंतर त्या दोघांनी हा निर्णय घेतला की काही दिवस ऊस तोडीसाठी गावातून बाहेर जायचं आणि चांगला पैसा कमवून घरी परत यायचं. ही जी महिला होती त्या महिलेचाच एक भाऊ आहे प्रवीण जाधव. तो पण त्यांना म्हणतो की मी पण तुमच्यासोबतच येईन आणि ते पण त्यांचं ऐकतात आणि सर्वजण आपलं सामान पॅक करतात आणि त्या गावाला जायला निघतात. तर मित्रांनो, ते ठिकाण असते पुणे जिल्ह्याचं इंदापूर. इंदापूर या ठिकाणी ते लोक काम करण्यासाठी जातात. काम करण्यासाठी जातात, पण त्यांची जागा असते त्या ठिकाणी जातात आणि आपलं काम करायला सुरुवात करतात. आपल्या टोळीमध्ये ते काम करत होते. सुरुवातीला सगळं काही अगदी व्यवस्थितपणे चालू होतं. ते आपलं काम करत होते, तिघेजण पण करून खात होते आणि एकाच ठिकाणी राहत होते. पण त्यांच्या आयुष्यामध्ये एक अशा व्यक्तीची एंट्री होते की त्या व्यक्तीने त्यांचं सर्वांचं आयुष्य बर्बाद करून टाकलं आणि त्या माणसाने आपल्या स्वतःचं पण आयुष्य बर्बाद करून टाकलं.
त्या माणसाचं नाव आहे संतोष काळे आणि तो इंदापूरच्याच एक गाव आहे पळसदेव, त्या गावचा राहणारा आहे. संतोषची आणि त्या तिघांची ओळख त्याच ठिकाणी होते ज्या ठिकाणी ते ऊस तोडत होते. संतोष ज्यावेळेस पहिल्या वेळेस त्या महिलेला बघतो म्हणजे ललिताला बघतो त्यावेळेस त्याला ती महिला खूप जास्त आवडू लागते आणि तो हे विसरून जातो की त्या महिलेचं पण लग्न झालं आणि संतोषचं पण लग्न झालेलं आहे. आणि जी महिला होती त्या महिलेला पण संतोष आवडू लागतो. तो दिसायला थोडाफार चांगला होता, त्याच्याकडे भरपूर पैसे देखील होते. अशामध्ये दोघं एकमेकांवर मनातल्या मनात प्रेम करायला लागतात. जो संतोष होता तो वारंवार त्या महिलेचा घरी जात होता आणि तो तिचा पती होता त्याला अजिबात त्या गोष्टीची भनक नव्हती, कारण की तो अतिशय प्रेमाने सर्वांसोबतच बोलत होता. तर संतोष विचार करत होता की ती जी महिला आहे त्या महिलेला नेमकं बोलायचं कसं, आणि त्याच वेळेस त्याच्या दिमागामध्ये एक आयडिया येते. त्या महिलेचा जो भाऊ होता प्रवीण, तो त्याला बाहेर घेऊन जातो. तो त्याला बाहेर घेऊन जातो आणि त्याला चांगलं चुंगलं खाऊ घालतो. त्यानंतर त्याच्या इच्छा पूर्ण करतो, त्याला दारू पाजतो. त्यानंतर प्रवीणला पण समजून येते की नेमकं याच्या मनामध्ये काय आहे, कारण तो वारंवार त्याच्या बहिणीबद्दल विचारत होता. आणि अजून त्याला खूपशा गोष्टी अशा वाटल्या होत्या की हा जो संतोष आहे तो आपल्या बहिणीच्या मागे लागला आहे. पण त्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता की तो त्याच्या बहिणीच्या मागे लागलेला आहे आणि त्याने या गोष्टीचा विचारच केला नाही की या गोष्टीने त्याच्या बहिणीचं संपूर्ण आयुष्य खराब होऊ शकते. आणि तो आपल्या बहिणीचं आणि त्या माणसाचं एकमेकांसोबत प्रेमसंबंध जुळवून देतो. आणि काही दिवसानंतरच जो संतोष होता आणि जी महिला होती दोघं एकमेकांना बोलू लागतात आणि दोघांचा प्रेमसंबंध सुरू होतात. ज्यावेळेस त्यांना वेळ मिळायचा, ज्यावेळेस त्यांना मोका मिळायचा, दोघं एकमेकांना भेटत होते. दोघं एकमेकांना जास्तीत जास्त वेळ देत होते. जी महिला होती ती काही पण बहाणा करायची आणि कुठेच जायची नाही, ती फक्त घरी थांबत होती. आणि जो तिचा पती आणि भाऊ होता तो कामाला जात होता. अशामध्ये जो संतोष होता त्या महिलेच्या घरी जायचा, तिच्यासोबत संबंध बनवायचा आणि कधीकधी ज्यावेळेस त्यांना वेळ मिळत होता त्यावेळेस रात्रीला पण संतोष घरामध्ये यायचा आणि ती महिला त्याला घराच्या आतमध्ये घ्यायची आणि आपल्या घरामध्येच त्या पुरुषासोबत संबंध बनवत होती. हे बरेच दिवस चालू लागलं होतं, पण हळूहळू याची चाहूल त्या महिलेच्या पतीला लागली होती. त्याला नक्की खात्री पटली होती की हा जो संतोष आहे याची नजर माझ्या बायकोवर आहे. पण त्याला या गोष्टीची जाणीव नव्हती की आपली बायको पण त्याच्या मागे लागली आहे. पण एक वेळेस ज्या दिवशी तो शेतामध्ये ऊस तोडत होता त्यावेळेस ती महिला झाडाच्या खाली बसली होती आणि त्या महिलेचा नवरा आणि भाऊ ऊस तोडत होते. त्याच वेळेस शेतामध्ये संतोषसुद्धा येतो. संतोष येतो आणि झाडाखाली बसून त्या महिलेसोबत बोलत असतो. दोघेजण खूप हसून एकमेकांना बोलत होते आणि त्या महिलेचा नवरा दुरून ह्या सगळ्या गोष्टी पाहत होता. त्याला राग येत होता, पण त्यावेळेस तो काहीच करत नाही. ज्यावेळेस रात्र होते, रात्र झाल्यावरच तो त्या महिलेचा पती होता तो खूप जास्त दारू पितो. दारू पितो आणि त्याच्या डोक्यामध्ये एक गोष्ट नक्की बसली होती की आपली बायको संतोषसोबत काहीतरी गुलछर्रे उडवत आहे.
त्या महिलेचे म्हणजे संतोष काहीतरी अनैतिक संबंध नक्की आहेत अशी त्याला खात्री पटली. त्याने खूप जास्त दारू पिली होती. तो आपल्या घरी जातो. घरी जाऊन आपल्या बायकोला सगळ्या गोष्टीबद्दल प्रश्न विचारतो. तिला म्हणतो की नक्की नक्की तुमचं काय चालू आहे, आपण इथे काय करायसाठी आलो आहे आणि तू काय करत आहे, आपण इथे कामासाठी आलो आहे आणि तू आपले प्रेमप्रसंग सुरू करत आहे. ते महिलेला वारंवार म्हणत होता की मला या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती आहे. ती महिला आपल्या पतीला वारंवार म्हणत होती की मला या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती नाही आणि जे तुम्ही मला म्हणत आहात हे सगळं तुमचं विनाकारणचं आहे. पण जो जो त्या महिलेचा पती होता तो रागामध्ये होता. तो तिला मारहाण करत होता, शिव्या देत होता आणि काही दिवस हे सगळं असंच चालू होतं. पण जी महिला होती ती काय मात्र ऐकायला अजिबात तयार नव्हती. आणि असंच तारीख होती आठ जानेवारी दोन हजार पंचवीसची. ती महिला आपल्या प्रियकराला म्हणजे संतोषला फोन करते आणि त्याला म्हणते की रात्री दहा वाजता माझ्या घरी येऊन जा. माझा नवरा रोजच्याप्रमाणे आजसुद्धा खूप सारी दारू पिईल आणि तो लवकरच झोपून जाईल. आपल्याला भेटण्यासाठी चांगली वेळ आहे. तर जो संतोष होता तो पण खुश होतो आणि रात्र होण्याची वाट पाहतो. रात्र होते आणि तो तिकडे आपली फोर व्हीलर घेऊन त्यांच्या घराकडे निघतो. संतोषने आपली गाडी थोडी दूर लावली होती आणि तो चालत चालत चुपचाप त्या महिलेच्या घराच्या आतमध्ये शिरतो. ती महिला पण त्याला घराच्या आतमध्ये घेते आणि सर्व लाईट बंद करून घेते. दोघे एकमेकांसोबत बोलत एका कोपऱ्यामध्ये बसतात. थोडा वेळ असाच जातो. जो त्या महिलेचा पती होता त्याला अचानक जाग येते. जाग येते आणि तो पाहतो की घरामध्ये काहीतरी चालू आहे. तो उठतो आणि लाईट चालू करताच त्याला आपली बायको संतोषसोबत त्या अवस्थेमध्ये दिसते आणि त्याला खूप जास्त राग येतो. तो त्या दोघांवर पण मारण्यासाठी जातो, पण जो संतोष होता तो त्याला शिवीगाळ करत होता आणि उलट त्या महिलेच्या पतीलाच मारत होता. अशामध्ये जो त्या घरामध्ये असलेला त्या महिलेचा भाऊ होता प्रवीण, तो पण उठतो आणि बाहेर येतो आणि पाहतो की घरामध्ये तर खूप मोठं प्रकरण झालं आहे. अशामध्ये तो आपल्या बहिणीची साथ देतो. त्या तिघांनी मिळून त्याला मारहाण करायला सुरुवात केली. तिघांचा प्लॅन केला होता की आज काही पण करून याला जिवंत सोडायचं नाही. तो पहिलेच खूप जास्त दारू पिऊन होता. त्याला समजत नव्हते की नक्की काय होत आहे. तो काही पण करू शकत नव्हता, कारण की ते तिघेजण होते. अशामध्ये त्यांनी त्याला खूप जास्त मारहाण केली. मारहाण केली त्यानंतर घरामध्ये असलेल्या एका दोरीने त्याचा गळा आवळला. गळा आवळला आणि जेव्हा त्याची मृत्यू झाली तेव्हा त्यांना स्पष्ट झालं आता डेड बॉडी कुठे फेकायची हा मोठाच प्रश्न त्यांच्यासमोर पडला होता. अशामध्ये तो संतोष होता आणि त्या महिलेचा भाऊ होता. त्या दोघांनी ती डेड बॉडी त्यांच्या गाडीमध्ये टाकली. गाडीमध्ये टाकून ती बॉडी फेकण्यासाठी निघतात, पण नक्की ही बॉडी कुठे फेकायची, हिचं काय करायचं, तो प्रश्न त्यांना पडला होता. त्याच वेळेस त्यांच्या लक्षामध्ये येते की एका ठिकाणी खदानीचं काम चालू आहे आणि त्याच ठिकाणी आपण ही बॉडी फेकू. पण ते ठिकाण असते अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, तालुका कर्जत आणि रवळगाव शिवार या ठिकाणी. त्यांनी ही बॉडी फेकण्याचं निश्चित केलं तर दोघेजण गाडी घेऊन त्या ठिकाणी पोहोचतात आणि रात्रीची वेळ असते. त्यांनी गाडीमधून ती डेड बॉडी बाहेर काढली.
आणि एका खड्ड्यामध्ये ती डेड बॉडी फेकून दिली. पण त्यांनी विचार केला, जर कोणी आले आणि बॉडीला अशा अवस्थेमध्ये पाहिलं तर याला नक्कीच ओळखतील आणि हे कोण आहे आणि आपल्यापर्यंत पोलीस नक्की पोहोचतील. अशामध्ये त्यांनी जवळ पडलेला एक मोठा दगड उचलला. दगडाने त्या बॉडीच्या चेहऱ्यावर वार केला. असे भयंकर त्यांनी वार केले होते की त्याचा चेहरा अतिशय जास्त फुटून गेला आणि तो ओळखायला पण येत नव्हता. त्यांनी त्या डेड बॉडीवर माती टाकली, पण माती टाकताना थोडा मागचा बॉडी उघडीच राहिली होती. अंधार असल्यामुळे त्यांना काही समजलं नाही आणि ते लोक त्या ठिकाणाहून निघून जातात. दुसरा दिवस येतो आणि त्या ठिकाणी जे लोक काम करत असतात ते लोक सकाळी सकाळी कामासाठी पोहोचतात. जे लोक कामासाठी गेले होते ते बघतात की इथं काहीतरी नक्कीच गडबड आहे. एका बॉडीचा पार्ट बाहेर उघडा पडला होता, तर त्या लोकांनी ती बॉडी बघितली आणि बॉडी बघताच त्यांनी पोलीस स्टेशनला फोन लावला. पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात आणि पोहोचल्यानंतर ती जी बॉडी होती ती बाहेर काढली, पण ती खूप जास्त विद्रूप अशी झाली होती. तिचा चेहरा ओळखायला येत नव्हता. त्यामुळे पोलिसांनी आजूबाजूचे जे पण लोक होते त्या सर्वांचे स्टेटमेंट घेतले, पण पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हतं. नक्की हा माणूस कोण आहे आणि अशा अवस्थेमध्ये याला कोणी फेकून दिलं, याची हत्या कोणी केली, हा प्रश्न पोलिसांसमोर पडला होता. पोलिसांनी ती बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली आणि त्या हत्येची चौकशी करायला निघाले. आणि एकीकडे जी महिला होती आणि त्या महिलेचा भाऊ होता ते आपल्या गावाकडे निघून गेले होते. त्यांनी सोबतीचे लोक जे होते ऊसतोडीचे काम करत होते त्या लोकांना पण कुठे ना कुठेतरी ही गोष्ट खटकू लागली की अचानक हे लोक कुठे निघून गेले. पोलिसांनी आपल्या वेगवेगळ्या टीम बनवल्या होत्या आणि जवळपास जो त्यांचा एरिया होता त्यांनी शोधाशोध तपास सुरू केला होता. असंच काही दिवसानंतर पोलिसांना सूचना मिळते की एका ठिकाणी ऊसतोडीचं काम चालू होतं, पण ते काम अचानक थांबून गेलं आणि जे तिथे लोक होते ते लोक पण गायब झाले आहेत. आणि ज्यावेळेस काही लोक गावाला जात होते त्यापैकी एक माणूस गायब झाला होता. तर पोलिसांनी त्या सर्व लोकांची चेकिंग करायला सुरुवात केली आणि जो शेतमालक होता त्याला विचारलं की ते कोण कोण लोक कामाला आले होते. तर त्यावेळेस पोलिसांना समजलं की जे यवतमाळचे लोक आले होते त्यापैकी एक जण कुठेतरी गायब झाला होता आणि जे दोघे भाऊ बहीण होते ते आपल्या गावाकडे निघून गेले होते. तर पोलिसांना अशामध्ये शंका आली आणि पोलीस त्यांना त्यांच्या घरी पोहोचतात. पोलीस त्यांच्या घरी पोहोचतात आणि त्यांची चौकशी करतात. चौकशीमध्ये त्यांना सगळ्या गोष्टी स्पष्ट स्पष्ट सांगितल्या होत्या की त्या महिलेचं एका माणसासोबत अनैतिक संबंध होते आणि त्यामध्ये तिचा पती अडसरा ठरत होता आणि त्याचा काटा काढण्यासाठी या तिघांनी मिळून त्याची हत्या केली आणि हत्या केल्यावर जी त्याची डेड बॉडी होती ती एका ठिकाणी फेकून दिली. पण पोलिसांनी या तिघांना पण अटक केली आणि त्यांच्यावर आता योग्य ती कारवाई होत आहे. हे सर्व प्रकरण हत्या झाल्यावर तेरा दिवसांनी उघडकीस आलं, म्हणजे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर मित्रांनो, एका महिलेने आपल्या वासनेपायी, आपल्या अनैतिक संबंधापायी आपलं कुटुंब खराब करून घेतलं.
आणि जो तिचा प्रियकर होता त्याचं पण लग्न झालं होतं, त्याचं पण एक चांगलं कुटुंब होतं आणि जो तिचा भाऊ होता त्या भावाचं एक चांगलं कुटुंब होतं. अशामध्ये या तिघांनी काहीच विचार नाही केला आणि तीन कुटुंब उद्ध्वस्त करून टाकले. तर मित्रांनो, कोणतंही चुकीचं पाऊल उचलण्या अगोदर शंभर वेळा विचार करा की त्यामध्ये तुमचं काही नुकसान तर होत नाही. तरी संपूर्ण घटना सांगण्यामागचं कारण फक्त तुम्हाला सावधान करणे आणि सतर्क करणे आहे. कुणाचंही मन दुखवणे किंवा कुणालाही बदनाम करणे हा आमचा उद्देश नाही. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच सत्य घटनेमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून जॉईन व्हा आपल्या चॅनलला. धन्यवाद.